मंडळी, शिरीष फुलासारख्या नाजूक पण लोखंडासारख्या कणखर नात्यांचे दोन धागे कधी काळी एकाच मराठी अस्मितेच्या यज्ञकुंडातून प्रज्वलित झालेले आज वेगवेगळ्या राजकीय वाटावरून चालताना दिसतायत. महाराष्ट्राच्या राजकारणात कायमच उत्सुकतेचा विषय ठरलेले हे ठाकरे बंधू उद्धव आणि राज पुन्हा कधी एकत्र येतील का? हा प्रश्न म्हणजे मराठी माणसाच्या मनात रुंजी घालणारे एक अनामी गूढच. चला तर पाहूया ठाकरे घराण्याचा वारसा आणि मतभेदांची ठिणगी नेमकी कशी आणि कुठे पडली पब्लिक माईकच्या आजच्या स्पेशल रिपोर्टमध्ये. शिवसेनेची स्थापना बाळासाहेब ठाकरे यांनी मराठी माणसाच्या अस्मितेसाठी केली आणि हिंदुत्व आणि मराठी भाषेच्या मुद्द्यांनी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात जनसमुदायाला एकत्र आणले. या विशाल वटवृक्षाच्या फांद्यावरती उद्धव आणि राज दोघेही बाळासाहेबांच्या विचारांचे तेजस्वी अंकुर म्हणून वाढले. सुरुवातीला एकाच छत्राखाली एकाच विचाराने प्रेरित होऊन त्यांनी शिवसेनेची धुरा सांभाळली, पण काळाच्या ओघात विचारांचे धागे थोडे सैल झाले आणि दोन हजार सहा साली एका वादळाप्रमाणे राज ठाकरे यांनी शिवसेनेपासून वेगळे होत महाराष्ट्र नवनिर्माण सेना अर्थातच मनसेची स्थापना केली. ही केवळ एका पक्षाची निर्मिती नव्हती, तर एक राजकीय पिढीच्या राजकीय महत्वाकांक्षेची आणि स्वतंत्र विचारांची ती एक गर्जना होती. या क्षणापासून दोघांचे राजकीय मार्ग वाटाड्याविना वेगळे झाले. राजकीय प्रवासात अनेक अनपेक्षित वळणे आली. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत वर्षानुवर्षांची भाजपासोबतची युती तोडून शिवसेनेने राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस सोबत महाविकास आघाडीची स्थापना केली. हा एक धक्कादायक निर्णय होता, ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणाचे चित्रच बदलले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले, पण ही सत्ता अधिक काळ टिकली नाही. दोन हजार बावीस मध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बंडामुळे शिवसेनेत मोठी फूट पडली. या बंडळीने उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागले आणि शिवसेनेचे दोन तुकडे झाले. पुनर्मिलनाच्या चर्चांना उधाण नेमके कधी लागले?
तो बंधू आले आमचे.
माननीय उद्धवजींना सुद्धा विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावरच यावं थेट. वा, टायमिंग साधलं म्हणतात ते असं.
काय बघा टायमिंग आहे.
<laughs>
राजकीय चढ उतारानंतरही ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याच्या चर्चांना कधीच पूर्णविराम लागला नाही. दोन हजार पंचवीस मध्ये उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या जनतेच्या इच्छेनुसार सर्व काही होईल असे सूचक विधान केले. त्यांच्या या शब्दांनी जणू काही सुप्त भावनांना मोकळी वाट करून दिली आणि महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात पुन्हा एकदा ठाकरे बंधूंच्या संभाव्य एकत्र येण्याच्या चर्चांना उधाण आले. शिवसेना उबाठा गटाचे खासदार संजय राऊत यांनी दोघांमध्ये संवाद झाल्याचे संकेत देऊन या आगीत तेल ओतले. त्यांच्या या वक्तव्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या. विशेष म्हणजे राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांनी गुप्त संदेशांपेक्षा थेट बातमी द्या असे म्हणत चर्चांना आणखी बळ दिले. त्यांच्या या बोलण्यातून तरुणाईच्या मनात दडलेली अपेक्षा स्पष्टपणे दिसत होती आणि जनतेच्या मनातील आशा देखील.
केवळ राजकीय वर्तुळातच नाही तर महाराष्ट्राच्या सामान्य नागरिकांमध्येही या संभाव्य युतीबद्दल प्रचंड उत्सुकता आहे. सोशल मीडियावर याबद्दलच्या चर्चांना जोर आला आहे. अनेकांना वाटतं की ठाकरे बंधूंचे एकत्र येणे म्हणजे बाळासाहेबांच्या विचारांची पुनर्स्थापना. बाळासाहेबांनी जपलेली मराठी अस्मिता आणि हिंदुत्व हेच त्यांच्या एकत्र येण्याचे प्रेरणास्थान असावे अशी भावना जनमानसात रुजली आहे. ही केवळ एक राजकीय युती नसेल तर मराठी माणसाला पुन्हा एकदा एकत्र आणणारे भावनिक एकीकरण असेल अशी अनेकांची धारणा आहे. इतकंच नाही तर भविष्यातील समीकरण आणि आशेची नवी किरणे आहेत. जर हे भाऊ भूतकाळातील मतभेद विसरून पुन्हा एकदा एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात नवे समीकरण तयार होईल. शिवसेना उबाठा आणि मनसेची युती म्हणजे मराठी अस्मितेचा नवा अध्याय. ही युती केवळ दोन पक्षांचे एकत्र येणे नसेल तर बाळासाहेबांच्या विचारांच्या पुनर्स्थापनाची ती एक प्रभावी घोषणा असेल. ते एकत्र मंचावर आले की तो क्षण महाराष्ट्राच्या इतिहासात सोनेरी अक्षरांनी कोरला जाईल. जनतेचा उत्साह आणि त्यांची गर्जना ही महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर आशेची नवी किरणे घेऊन येईल. हे भाऊ एकत्र आले तर ते केवळ महाराष्ट्राच्या राजकारणात नव्हे तर मराठी माणसाच्या भविष्याला सुद्धा एक नवी दिशा देईल. आता हे बघणं महत्वाचं ठरतं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील का? या महत्वाच्या बातमीसोबत जुडले जाऊ आपण पुढील रिपोर्ट सोबत. तोपर्यंत पाहत राहा public mic.